हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय नववा अध्यायाचं नाव आहे राजविद्या राजगुह्य योग. आपण आठवा श्लोक वाचायला सुरू करणार आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणत आहेत, प्रकृतीं स्वाम अवष्टभ्य विसृजामि पुनः पुनः भूतग्रामम् इमं कृत्स्नम् अवशं प्रकृते वशात्. भाषांतर: संपूर्ण भौतिक सृष्टी माझ्या अधीन आहे. माझ्या इच्छेनेच ती, ती म्हणजे कोण? भौतिक सृष्टी पुन्हा पुन्हा व्यक्त होते आणि माझ्या इच्छेनेच शेवटी तिचा प्रलय होतो. <clears throat> तर शेवटचे शब्द आहेत बघा, प्रकृते वशात. हं तर अवशे प्रकृते वशात. तर ही जी वशातचा अर्थ आहे वश आहे, तर ही भौतिक सृष्टी आहे ती भगवंतांच्या पूर्णपणे अधीन आहे, भगवंतांचीच ती शक्ती आहे. तर गीताभूषण टीका आहे, त्यामध्ये श्रील बलदेव विद्याभूषण लिहितात की भगवान श्रीकृष्ण इथे म्हणत आहेत की प्रकृतीम स्वाम अवष्टभ्य, मी माझ्या त्रिगुणमयी प्रकृतीमध्ये स्थित होतो. पहिला शब्द आहे बघा, प्रकृती म्हणजे भौतिक प्रकृती, स्वाम माझ्या स्वतःच्या, अवष्टभ्य प्रवेश करून, म्हणजे मी माझ्या त्रिगुणमयी प्रकृतीमध्ये स्थित होतो. त्याचा अर्थ काय आहे? मी माझ्या संकल्पाने म्हणजे इच्छेने प्रकृतीला महत्त्व आणि इतर तत्वामध्ये परिवर्तित करतो. तर याचा अर्थ वैष्णवाचार्य समजवतात की भगवान श्रीकृष्ण आपल्या भौतिक प्रकृतीमध्ये स्थित होतात म्हणजे याचा असा अर्थ नाही की भगवान श्रीकृष्ण हे या भौतिक प्रकृतीच्या तीन गुणांनी प्रभावित होतात, असं नाहीये. हा, भगवान श्रीकृष्ण कसे आहेत? अव्यय आहेत, अपरिवर्तनशील आहेत. ते कोणत्याच ह्या प्रकृतीच्या गुणांनी प्रभावित होत नाहीत, त्यांच्यात कोणताच व्यय बदल होत नाहीत, ते परिवर्तन त्यांच्यामध्ये होत नाहीत. जसं एक ह्यासाठी उदाहरण दिलं जातं की भगवंतांच्या इच्छेने कशा रीतीने त्यांच्या शक्ती कार्य करतात, त्यासाठी हा सगळ्यांनीच आपण भौतिकशास्त्रामध्ये प्रयोग केला असेल. तर एक कागद घेतला जातो आणि त्याच्यावर काही टाचण्या ठेवल्या जातात आणि कागदाखाली लोहचुंबक ठेवलं जातं. खालून लोहचुंबक आहे तो हलवला जातो आणि टाचण्या मात्र कागदाच्या वर आहेत. लोहचुंबकाला का, का, टाचण्या आहेत त्या स्पर्श करत नाहीयेत, तरीही जसा लोहचुंबक खालून हलतो आहे या कागदावरच्या टाचण्या आहेत त्या हलता आहेत. तर हे सगळं कशा होत कशामुळे होतं? चुंबकाच्या आकर्षणामुळे होतं. या टाचण्या आहेत त्या लोखंडाच्या आहेत. हा, तर त्याचप्रमाणे भगवान श्रीकृष्ण आहेत ते आपल्या स्वतःच्या इच्छेने या जगताला चलायमान करतात. तर श्रील बलदेव विद्याभूषण पुढे लिहितात की भगवान श्रीकृष्ण म्हणतात की माझ्या संकल्पनाने, माझ्या संकल्पाने, संकल्प म्हणजे इच्छेने, मी माझ्या भौतिक प्रकृतीला परिवर्तित करतो आणि जीवात्म्याच्या चार प्रकारच्या शरीरांचे सृजन करतो. हे जे जीवात्मे आहेत ते विविध प्रकारचे आहेत. कुठचं काय काय दिलंय? देवता, मानव, पशु आणि वृक्ष. तर अशा चार प्रकारच्या शरीराचं सृजन, निर्मिती केली जाते. हे सगळं भगवंतांच्या इच्छेनेच घडतं. तर हे असं कसं घडतं? तर यासाठी म्हटलं जातं की जीवांच्या पूर्वकर्म संस्कारानुसार भगवंत म्हणतात की मी त्यांच्या शरीरांचे सृजन आणि निर्मिती करतो. सृजन म्हणजेच निर्मिती करतो. त्यांच्या म्हणजे जीवांच्या शरीराची निर्मिती ही त्या जीवांच्या संस्कारावर अवलंबून असते. तर हे शब्द काही आहेत का संस्कार वगैरे, हे आपण जाणून घेऊया की काय घडतं ते. तर वैष्णवाचार्य समजवतात की जीव जो आहे त्याला एक भौतिक शरीर या जीवनात प्राप्त झालेलं आहे. तर तो जीवन जगताना विविध इच्छा करतो आणि आपल्या इच्छेनुसार कार्य करतो आणि त्यांमुळे, या इच्छांमुळे, कार्यांमुळे तो जो जीव आहे त्याच्या मनावर विशिष्ट असे संस्कार होत असतात. काही इच्छा असतात, काही कार्य करतो, एखादं कार्य करायला आवडतं, मग त्याच्या मनावर संस्कार होतो, हे कार्य मला करायला आवडतंय, मी पुन्हा करणार. तर अशा रीतीने संस्कार होतात. एखादं कार्य करतो पण ते आवडत नाही, मग तो विचार करतो छे छे मला हा पदार्थ आवडला नाही, हे मी पुन्हा खाणार नाही, मग तसा संस्कार त्याच्या मनावर होत असतो. तर असा हा जो जीव आहे त्याच्या इच्छा, त्याची कार्य आणि त्याच्या मनावर असलेले वेगवेगळे संस्कार याच्यानुसार त्या जीवाला भगवंतांद्वारे पुढचं नवीन शरीर, नवीन जन्मातलं शरीर प्राप्त होत असतं. <clears throat> तर एक एक आणखीन उदाहरण दिलं जातं. एक म्हणजे एक वैष्णवाचार्य एक सुंदर मुद्दा समजून सांगतात की आपल्या सगळ्यांना मनुष्य जन्म मिळाला आहे, तो अतिशय दुर्लभ असा आहे आणि आपण या जन्मामध्ये काय केलं पाहिजे, अधिकृत गुरु शिष्य परंपरेतील जे भक्त आहेत त्यांच्याकडून वैदिक शास्त्र शिकलं पाहिजे. भगवद्गीता, श्रीमद भागवतम अशा ग्रंथांचं पुन्हा पुन्हा श्रवण केलं पाहिजे, अभ्यास केला पाहिजे आणि भक्तांच्या संघामध्ये आपण भगवान श्रीकृष्णांच्या विविध प्रकारे सेवेमध्ये मग्न झालं पाहिजे. ह्यामुळे काय होतं, अशा भगवंतांच्या सेवा केल्यामुळे, भगवंतांविषयी पुन्हा पुन्हा श्रवण केल्यामुळे आपल्या मनामध्ये भगवान श्रीकृष्णांच्या प्रती विविध सेवा करण्याची आणखीन इच्छा निर्माण होते. आणि भगवंत दिव्य आहेत आणि त्यांचं नाम, रूप, गुण, लीला, सगळ्या सेवा, सगळं काही दिव्य आहे. तर अशा भगवंतांची दिव्य सेवा केल्यामुळे भक्त जो आहे त्याला दिव्य असा आनंद मिळतो. आणि मग हा भक्त आहे तो इच्छा करतो, मला आणखीन असंच भक्तिमय सेवा करायची आहे. तर इच्छा आहे आणखीन सेवा करायची, पुन्हा भगवंतांची सेवा करायची आहे, ही झाली इच्छा. आणि भगवंतांची भक्तिमय सेवा करतो ते झालं आध्यात्मिक कार्य, आध्यात्मिक कर्म. कारण भगवंत दिव्य आहेत, भगवंतांप्रती केलेलं कार्य आहे ते सुद्धा दिव्य आध्यात्मिक आहे. तर कार्य आणि इच्छा एवढं आपल्याला कळलं. तर जेव्हा आपण भक्त बनतो आहे आणि भक्तिमय कर्म करतो आहे, सेवा करतो आहे आणि भक्ती वाढावी यासाठी, भक्तिमय सेवा आणखीन मिळाव्यात यासाठी जेव्हा इच्छा करतो, अशा इच्छा करतो, तेव्हा आपल्या मनावर आध्यात्मिक संस्कार होतात. तर मग असा व्यक्ती आहे ज्यांनी या जीवनात भक्ती केली आहे आणि त्याचा मृत्यू झाला, हा, आणि त्याची भक्ती अजून पूर्ण झालेली नाहीये, तर मग काय होतं, त्याला पुढचं शरीर आहे ते मनुष्याचं मिळतं आणि त्याच्या मनावर आध्यात्मिक संस्कार आदल्या जन्मी झालेले आहेत, हा, त्यामुळे असा जो मनुष्य आहे तो भक्तिमय जीवन जगायला लागतो. तर आपण हे जे श्रील बलदेव विद्याभूषण यांनी सांगितलं होतं की भगवान श्रीकृष्ण सांग म्हणजे लिहितात, सॉरी श्रील बलदेव विद्याभूषण लिहितायत की भगवान श्रीकृष्ण संकल्प करतात, इच्छा करतात आणि सगळे जे जीव आहेत त्यांना पुढचं शरीर दिलं जातं. जसं तो मुद्दा होता तो वाचून दाखवते. जीवांच्या पूर्व कर्म संस्कारानुसार भगवंत त्यांच्या म्हणजे जीवांना त्यांच्या नवीन शरीराचे नवीन शरीराची निर्मिती करतात, त्या जीवांना नवीन शरीर देतात. तर या जीवांच्या शरीराची निर्मिती त्या जीवांच्याच संस्कारावर अवलंबून असते. तर कशा रीतीने त्याचे पूर्वजन्मीचे संस्कार, पूर्वजन्मीचे कर्म आणि पूर्वजन्मीच्या इच्छा त्याला पुढचं जीवन मिळवून देतात, हे आपण जाणलं आहे. आता पुढे वाचूया. श्रील बलदेव विद्याभूषण लिहितात की भगवान श्रीकृष्ण म्हणतात की या सर्व प्रक्रियांपासून मी अनासक्त असतो. <clears throat> जरी मी हे कार्य करतो आहे तरी <clears throat> मी भौतिक प्रकृतीशी अजिबात संपर्क करत नाही. <clears throat> हरे कृष्ण. तर जरीही ही सगळी कार्य घडता आहेत तरी भगवंत या भौतिक प्रकृतीच्या संपर्कात नाहीयेत. तर मग कशी कार्य होतात? तर भगवंत म्हणतायत की मी माझ्या संकल्प शक्तीने ही कार्य करतो. मी इच्छा करतो आणि माझ्या संकल्प शक्तीमुळे सगळी कार्य घडतात आणि त्यामुळे ही कार्य केल्यामुळे मी थक मला थकल्यासारखं पण होत नाही. जसं आपण हा या नऊ पॉईंट पाच हा श्लोक वाचला होता, त्याच्यामध्ये तात्पर्यात प्रभुपादांनी लिहिलं होतं. आपण सगळेच नऊ पॉईंट पाच श्लोक काढू आणि तात्पर्यात प्रभुपादांनी तिसऱ्या ओळीत लिहिलेलं आहे बघा. काही वेळा पृथ्वीला खांद्यावर धारण केलेल्या ॲटलासचे चित्र आपण पाहतो, परंतु तो ॲटलास ही महाकाय पृथ्वी धारण केल्यामुळे थकल्यासारखा दिसतो. तर रोमन देवता आहे ॲटलास, हा पृथ्वीचा भार उचलून अतिशय थकलेला दिसतो. हा मात्र भगवंतांचं तसं नाहीये. भगवंत संपूर्ण सृष्टीचे, त्या सृष्टीमधल्या सगळ्या जीवांचे भरण पोषण करतात, पण भगवंत त्यामुळे थकून जातात असं नाहीये. कारण भगवंत प्रत्यक्ष ते कार्य करत नाहीत. भगवंतांच्या अचिंत्य शक्ती आहेत. भगवंत केवळ इच्छा करतात आणि त्या इच्छानुसार भगवंतांच्या सर्व संकल्प शक्ती आहेत त्या कार्य करतात. आणि म्हणून भगवंत म्हणत आहेत की मी त्या कार्यांपासून अलिप्त असतो.
तर आपली गीताभूषण टीका आहे ती वाचून पूर्ण झाली आहे. आज इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.